मानव प्रगती बुद्ध विहार येथे शौर्य दिनानिमित्त शूरवीरांना व विजय स्तंभाला मानवंदना. सुनगाव येथील मानव प्रगती बुद्ध विहार शौर्य दिनानिमित्त शूरवीरांना आणि विजय स्तंभाला मानवंदनेचा कार्यक्रम दिनांक 1 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पत्रकार गजानन खिरोडकार, गजानन सोनटक्के, अनिल भगत, लक्ष्मण अंदुरकार, रामेश्वर कुनगाडे, किसन अंदळे, विनोद अंदुरकार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंचशील ध्वज फडकवून सामूहिक बुद्ध वंदना व त्यानंतर शूरवीरांना व विजय स्तंभाला सामूहिक मानवंदना देण्यात आली. सामूहिक शरंतेय गाथा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सूत्रसंचलन अजय अंदुरकार यांनी केले तर आभार राजू अंदुरकार यांनी मानले. यावेळी भीमाई महिला बचत गटाच्या अध्यक्षा विजयमाला वानखेडे यांनी भीमगीतांचे गायन केले. सुगाव येथील प्रल्हाद भगत, सुनील हिवराळे, भीमराव मगर, सिद्धार्थ शिरसाट, राष्ट्रपाल शिरसाट, संतोष अंदुरकर, राहुल वानखेडे, संतोष गाढे, कैलास वानखेडे, मनोज अंदुरकर, मिलिंद वानखेडे, गणेश अंदुरकर, पवन जाधव, गुणरत्न दामोदर, कडू अंदुरकर, अक्षय कुनगाडे, दादाराव अंदुरकर, संदेश वानखेडे, रोहित अंदुरकर, आदेश वानखेडे यांच्यासह समस्त उपासक उपासिका तसेच मिलिंद मित्र मंडळाचे सदस्य मानवंदनेसाठी उपस्थित होते.
अभागी आहे न बाई ते शहर गाव, जिथ नाही भीम नाव, जिथ नाही भीम बाचे नाव, माझ्या बाबाचे नाव. मिश्रित असता दुधात पाणी, मिश्रित असता दुधात पाणी, ज्ञान दूध प्याले भीमराज हंसवानी, ज्ञान दूध प्याले भीमराज हंसवानी. जीवनात हरल नाही क्रांतीचा डाव, जीवनात हरल नाही क्रांतीचा डाव. अभागी आहे बाई, अभागी आहे न बाई ते शहर गाव, जिथ नाही भीम बाचे नाव, माझ्या बाबाचे नाव, जिथ नाही भीम बाचे नाव, माझ्या बाबाचे नाव.